बारामतीचं बस स्थानक एखाद्या विमानतळासारखं वाटावं असं आहे. तसंच येथील पोलीस ठाणे, पोलीस उपमुख्यालय, पोलिसांकरिता इमारती या सरकारी बांधकामासारखे न दिसता एखाद्या कॉर्पोरेट कंपनीच्या कार्यालयासारखे वाटते. अतिशय सुंदर इमारती झाल्या असून बारामतीच्या वैभवात भर घालणाऱ्या वास्तूचं उद्घाटन करण्यात आलंय. राज्यात इमारती बांधण्यासाठी या इमारतीचा आधार घेण्यात येईल, अशा शब्दात उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी बारामतीतील विकास कामांचं कौतुक केलं. शासकीय कार्यालये चांगली असली पाहिजेत आणि अधिकाऱ्यांमध्येही लोकाभिमुखता असली पाहिजे. अशा कार्यालयात अधिकारी व कर्मचारी चांगले काम करून नागरिकांच्या तक्रारी दूर करण्याचं काम करतील, असा विश्वास उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केला. ते पुढे म्हणाले, एकीकडे उद्योगांना मनुष्यबळाची असलेली आवश्यकता लक्षात घेऊन आणि विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याची गरज लक्षात घेऊन नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्याचा निर्णय घेण्यात आला. मेळाव्याच्या माध्यमातून तरुणांना मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी मिळणार असून त्यांच्या हाताला काम देण्याचा हा उपक्रम आहे. रोजगार मेळाव्यात रोजगार मिळालेल्या उमेदवारांनी चांगलं काम करावं. नागपूर इथं आयोजित पहिल्या नमो महारोजगार मेळाव्यात 11,000 तरुणांना रोजगार मिळाला असून त्यापैकी काहींनी 50 लाखांपर्यंतचं पॅकेज मिळालंय. मोठ्या प्रमाणात उच्च वेतनाच्या नोकरीपासून ते 10वी शिक्षण घेतलेल्या तरुणाला रोजगार मिळाले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पुढाकारानं पश्चिम महाराष्ट्राचा नमो महारोजगार मेळावा बारामती इथं आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यात 55,000पेक्षा अधिक पदं अधिसूचित करण्यात आली असून 36,000 अर्ज प्राप्त झालेत. अद्यापपर्यंत आणखीन अर्ज येतील. या रोजगार मेळाव्यात उमेदवारांना त्यांच्या कौशल्याप्रमाणे रोजगार मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारताची अर्थव्यवस्था 10व्या स्थानावरून 5व्या स्थानी आणली गेली असून येत्या 3 ते 4 वर्षाच्या काळात जगातील तिसऱ्या अर्थव्यवस्था आणण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे. याकरिता प्रशिक्षित मनुष्यबळाचं महत्त्व लक्षात घेऊन अर्थसंकल्पात राज्यात 2000 प्रमोद महाजन कौशल्य विकास केंद्र उघडण्याचं जाहीर केलं. या माध्यमातून तरुणांना कौशल्य प्रशिक्षणाचा कार्यक्रम राज्य सरकारनं हाती घेतले आहेत, असंही उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले.
आज या महारोजगार मेळाव्यासोबत अनेक चांगल्या इमारतींचं त्या ठिकाणी आपण उद्घाटन केलं. विशेषतः जो बारामतीचा बस स्टँड आहे हा एखाद्या एअरपोर्ट सारखा वाटावा अशा प्रकारचा बस स्टँड बारामतीला मिळालेला आहे. किंवा या ठिकाणी बारामतीमध्ये पोलीस स्टेशन असेल, पोलीस उपमुख्यालय असेल किंवा पोलिसांकरता क्वार्टर्स असतील, हे सरकारी बांधकाम आहे असं वाटतच नाही. एखाद्या कॉर्पोरेट कंपनीचं ऑफिस असावं अशा प्रकारचं पोलीस उपमुख्यालय दादा तुम्ही बारामतीकरांना दिलाय. आता दोन गोष्टी यातनं होतील. पहिले तर माझ्या मागे लोक आता लागतील की आम्हाला बारामतीलाच पोस्टिंग द्या, कारण एवढं चांगलं कार्यालय आणि एवढं चांगलं निवासस्थान हे केवळ बारामतीलाच उपलब्ध आहे. आणि निश्चितपणे एक गोष्ट या निमित्ताने मी दादा तुम्हाला विनंती करू इच्छितो, तुम्ही स्वतः लक्ष घालून इतक्या चांगल्या इमारती बांधल्या. मला तर आता मोह होतोय की आपल्या पोलीस विभागाच्या जेवढ्या इमारती आहेत त्याचं PMC म्हणून तुम्हालाच नियुक्त करून टाकावं, म्हणजे सगळ्या इमारती चांगल्या होतील. अर्थात दादा मला हळूच हे म्हणू शकतात की PMC का, खातच मला द्या, मी चांगल्या इमारती बांधतो. ते देणार नाही, ते माझ्याचकडे ठेवेल, पण तुमची मदत मात्र सगळ्या चांगल्या इमारती बांधण्याकरता निश्चितपणे घेईल. अतिशय सुंदर या इमारती या ठिकाणी झाल्या. मला असं वाटतं की बारामतीच्या वैभवामध्ये भर घालणाऱ्या आणि शेवटी सरकारी ऑफिसेस हे चांगले का असू नये, सरकारी ऑफिसेस हे चांगलेच असले पाहिजेत, कारण ज्या ठिकाणी जनता जाते त्या ठिकाणी ऑफिसेसही चांगले असले पाहिजेत आणि अधिकाऱ्यांमध्येही लोकाभिमुखता असली पाहिजे. आणि मला विश्वास आहे चांगल्या ऑफिसेसमध्ये बसल्यानंतर अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांनाही चांगले विचार येतील आणि लोकाभिमुखतेनं लोकांच्या तक्रारी दूर करण्याचं काम ते निश्चितपणे करतील. म्हणून मी आज आपला अधिक वेळ घेणार नाही, पण या सगळ्या इमारती माननीय अजितदादांच्या पुढाकाराने या ठिकाणी झाल्या आणि अतिशय सुंदर झाल्या, त्याबद्दल त्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो.